नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे ऐरोली विधानसभा संपर्क प्रमुख अमित सुनील चौगुले यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक राम आशिष यादव, युवा नेतृत्व शुभम चौगुले, चांदणी चौगुले, अन्य स्थानिक पदाधिकारी व लहान मुलांच्या उपस्थितीत केक कापून अमित सुनील चौगुले यांचा वाढदिवस साजरा केला.
जोरदार टाळ्यांनी शुभेच्छा देऊया. आपल्या सर्वांचा लाडका अमित दादा चौगुले यांचा आज वाढदिवस आहे. अमित दादा, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. गंगूबाई सपकाळ देखील या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर प्रेमलताजी जयस्वाल यांचं देखील या ठिकाणी मंचावरती स्वागत. अजून एक आहे लाली प्रवीण. गंगूबाई सकपाळ आहेत का? मंचावरती या.
चौगुल्याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस इथं सर्व लोकांच्या सोबतीने आनंद आनंदाने वाढदिवस साजरा होतोय. आता त्याच्यामध्ये मी सुद्धा लोकांबरोबर समाविष्ट झालो आहे. आता सर्व चिंचपाड्यातील लोकं म्हणजे आमचा एक परिवार आहे आणि परिवारातल्या लोकांमध्ये तो वाढदिवस साजरा होतो आहे. त्याचा मला एक आनंद होतो आहे की त्यांच्याबरोबर एवढा वेळ घालवण्या सहवास घालवण्यामध्ये मला तेवढा वेळ मिळाला की चिंचपाड्यातल्या लोकांबरोबर सुद्धा गाठीभेटी आणि त्यांच्याबद्दल वाढदिवसाच्या निमित्ताने भेटण्याचा योग पण आला.
शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचे नाव गाजतंय गड किल्ल्यांचे दगडावर, माझ्या राजाचे नाव गाजतंय गड किल्ल्यांचे दगडावर. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्या.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, राज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
हवा प्रीत गंध हा शराबी नवा, ला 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 ला. तुझी माझी प्रीती अशी फुल मधुराणी, तू ये ना, तू ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या प्रिये, तू ये ना.
या बसा राजी खुशी घ्या सबुरी विडा का घायशी.
खेळ रंगला पैठणीचा स्पर्धेमध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेऊन आपला आनंद व्यक्त केला. वर्षभर चूल आणि मूल यातच महिलांचा वेळ जातो, परंतु अशा कार्यक्रमामध्ये महिलांना स्वतःची कला सादर करण्याची संधी अमित सुनील चौगुले यांच्यामुळे आम्हाला मिळाली असल्याचे अनेक महिलांनी सांगितले. यावेळी मनोरंजनासाठी करावके व लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. स्पर्धेत यशस्वी झालेल्या महिलांना माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, चांदणी चौगुले व अन्य मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेकांनी अमित चौगुले यांना प्रसार माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
गायब झाले ते. या या आणि अं, नोकरी सांभाळून, जॉब करून आपली कला जोपासत आहेत, म्हणून त्यांना वेगळ्या मंचावरती आपण या ठिकाणी बोलवलं. धन्यवाद. Thank you so एक नंबर. नाव घ्यायचंय आणि उखाणा घ्यायचंय. पहिलं गिफ्ट घ्या, फोटो, नाव घ्या. फॅशन शोच्या विनर बेबी, बेबी पळा. फोटोग्राफी होऊन जाऊ दे. या माऊलीसाठी टाळ्या.
स्टेजवरील उपस्थित आमचे पाचारणे साहेब, काळेदादा, भोसले साहेब, कडूदादा, माने साहेब, लोखंडे साहेब असतील, आमचे शिंदे भाऊ असतील, शुभम माऊ, अजून कोण राहिलं विचारायला, हा मारेकर दादा, आज यांचा मी धन्यवाद मानतो. आज महिलांसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि खास करून आमचे सचिन भाऊंचा सुद्धा आभार, महिलांना छान पद्धतीने एंटरटेन केलं. आजचा हा कार्यक्रम म्हणजे तो दरवर्षी असतो, खास करून सोमाचा आता उद्या बर्थडे बारा नंतर. सोमाविषयी मी काही शब्द बोलेल. सोमा हा एकदम म्हणजे आमच्या घरामध्ये पहिला इंजिनियर मी असेल, दुसरा सोमा आहे सिव्हिल इंजिनियर. आणि सोमाबद्दल बोलायला गेलं तर सोमा हा एकदम साधा व्यक्तिमत्व आहे. म्हणजे साहेब असेल, पप्पा असतील, आमचे सुनील नाना असतील, म्हणजे नानाचा एकदम स्वभाव हा साधा होता एकदम, तसाच आमचा सोमा सुद्धा आहे. आणि सोमा चांगल्या पद्धतीने काम करतो. मला वाटतं आज हे सगळे व्यासपीठावर आमचे काका लोक इथे जमले, म्हणजे चिंचपाडा हा आमचा परिवार आहे. आज मी जर घडलो असेल, मी नगरसेवक झालो असेल तर या चिंचपाड्यामुळे झालो आहे, कारण की मी लहानाचा मोठा इथंच झालोय. जरी मी त्या कॉलनीमध्ये राहत असेल तरी साहेबांसोबत मला वाटतं हीच सगळी मंडळी असायची आणि आमचे मीना मोरे ताई असायचे आणि आम्ही म्हणजे लहान गल्ली सगळे असं फिरतच राहिलो. तर तुमच्या आशीर्वादाने, यांच्या सगळ्या आशीर्वादाने आज मी नगरसेवक सुद्धा झालो. आता आमचा टर्म पण संपला, पण मला नक्कीच आशा आहे की सोमा, शुभम असेल, माऊ असेल, हे तुमचे नक्कीच कामं करतील, कारण की त्याला जाण असते की नाही माझा त्याचा नेहमी फोन असतो की काय चालू आहे कडू मामासोबत, पाचारणे मामा असतील, म्हणजे ह्या लोकांना एकत्रच आणलंय. एक तर खरं तर साहेबांवर जे जीव आहे तुमच्या सगळ्यांचं, हे सगळी जी मंडळी आहे साहेबांचे कार्यकर्ते, यांनी आपला एक चिंचपाडा बसला इथं. इथं आपल्याला परिस्थिती माहिती आहे पहिलं कशी होती, पण मला वाटते आपले चांगले दिवस येणार आहे. साहेबांनी उपोषण सुद्धा केलेलं आपल्या रिडेव्हलपमेंटसाठी, काही लोकांनी अडवणूक केलेली, पण आता ती झाली आहे, सर्वे सुद्धा सुरू आहे. मला वाटतं ते क्षण आणि काही दिवसच असतील, कारण की आता हा सरकार आपला आहे, हे पाच वर्ष आपले आहेत. मला वाटतं साहेबांचं स्वप्न आणि आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं जे स्वप्न आहे की आपल्याला एका चांगल्या इमारतीत राहायचंय. आज तुम्ही बघायला गेलं तर आपल्या आजूबाजूला सगळे I T corridor आहे, समोर स्टेशन आहे, म्हणजे सगळे सेक्टर आहे. मला वाटतं सगळ्यात टॉपचा एरिया जर आपला असेल तर हा चिंचपाडा असणार.
आता तुम्ही बघता इथं समोर डाटा सेंटर पण आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याची सगळ्यांनी माहिती घेतली पाहिजे आणि आपल्याला रिडेव्हलप म्हणजे डेव्हलपमेंट होणं हे गरजेचं आहे. आपली पिढी आज आपण एका म्हणजे एका वस्तीमध्ये म्हणजे एका फ्लॅटमध्ये आपला जे आपली चाळ आहे तिथं आपण एका रूममध्ये मी कडू मामाच्या घरी गेलेलो, हॉल आणि किचनच आहे आणि मला वाटतं आता बाथरूम पण झाले आहे ना आपले डोर टू डोर रूममध्ये. म्हणजे परिस्थिती फार हे आहे. मला वाटतं आता कडू मामाचा मुलगा डोंबिवली का कल्याणला तिथे गेला, हा भिवंडीला गेला कुठेतरी. आता तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा आणि सगळे आपण पॉझिटिव्ह राहू, आपलं डेव्हलपमेंट लवकरात लवकर होईल. आणि मी सोमाला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाची शुभेच्छा देतो. पाचारणे काका, काळे दादा, तुम्ही सगळ्यांनी तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद सोमाच्या पाठी असंच राहून द्या, जसं माझ्या पाठी आहे. मी म्हणजे सोमा आणि सोमा म्हणजे साहेब, आपले चौगुले साहेब तसंच त्यांच्यावर प्रेम करतात, त्याआधी करत राहा. आणि मी तुमच्या सगळ्यांचा आभारी, आपण सगळ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले आणि फार काही न बोलता मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दादाकडून मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की दादाकडून आपली ही जनसेवा ही अशीच दादाच्या हातो घडी घ- घडू द्या. नमित दादा असेल, चांदणीताई असेल, साहेब असतील, यांचा दादाला खंबीरपणे साथ आहे. मी छोटा भाऊ आहे पण अं, दादाचा साथ मला नेहमीच असतो. कुठे मी चुकतो, कुठे काही करायचं असेल तर दादाचा सल्ला हा नेहमीच माझ्या पाठीशी असतो. आणि असंच दादा तू मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या पाठीशी राहत राहा. आणि आपल्या सर्वांचे, आपल्या सर्व वरिष्ठांचे आशीर्वाद हे माझ्या भावासोबत असून दे, हेच आपल्याला मी विनंती करेल. आणि परत एकदा तर तुला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
इथं उपस्थित ममित दादा व आमचे स- दिदी शुभम व आमचे सगळे ज्येष्ठ साहेबांचे सहकारी, खरं तर आज चिंचपाड्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक जण आपण एकत्र येऊन आज काम करतोय. मला फक्त हीच अपेक्षा आहे की हेच आपण सगळे आपुलकी जे तुम्ही जे साहेबांवरती प्रेम दिले तसंच आमच्यावर सुद्धा तोच आशीर्वाद राहू द्या, हीच मी तुमच्या समोर एक विनंती करतो. आणि असंच आपल्याला पुढे एकत्र येऊनच माझ्या माझ्यासोबत काम करा, मला तुमचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे. आणि पुढे पण आपल्याला भरपूर कार्यक्रम, साहेबांचा वाढदिवस आला, साहेब खरं तर बोलत होते की एकच घ्यायचा, पण मी बोललो साहेब जुन्या चिंचपाड्यात वेगळा घेऊ आणि गणेश नगरमध्ये वेगळा घेऊ, कारण नेहमी काय होतं तिकडे कार्यक्रम होतात, इकडचे लोक तिकडे येत नाहीत महिला, म्हणून मी आपण दरवेळेस आपण इथं एक वेगळा कार्यक्रम घेतो. आणि तुम्ही सर्वांनी इथं उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी तुमचं खूप धन्यवाद मानतो. आणि पुढच्या वर्षी अजूनही जोरात काम कार्यक्रम घेऊ आणि तुम्ही सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दलही धन्यवाद.
आज अ, अमित अ, सुनील चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाड्यामध्ये आपण अ, कार्यक्रम आयोजित केलेला हळदी कुंकूचा आणि खेळ हा पैठणीचा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही त्याने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी हा खेळ एक अ, खेळ लाईक खेळ ठेवला होम मिनिस्टरचा. इकडच्या महिलांसाठी काहीतरी वर्षातून एकदा एक एन्जॉयमेंट म्हणून तो हा एक कार्यक्रम ठेवतो, जेणेकरून महिला बाहेर यावं, थोडंसं रिलॅक्स व्हावं. ज्याप्रमाणे आधी चिंचपाड्यामधून चौगुले साहेबांना जसं प्रेम दिलं आहे, आता त्यांच्या मुलांनाही तसंच प्रेम भेटतात. काहींचं असतं की नाही हे वारसा चालवत आहेत म्हणून, हा वारसा ॲक्च्युली नाही आहे. चौगुले साहेबांनी सांगितलं की तुमच्या मेहनतीने उभा राहा तुम्ही, माझा फक्त सपोर्ट आहे, लोकांचा सपोर्ट जर तुम्हाला असेल तुम्ही नक्की निवडून येणार. आणि ह्या चिंचपाड्यामधून चौगुले साहेबांच्या मुलांना नेहमी प्रेम भेटलं भेटत आलं आहे, कारण की आम्ही हा चिंचपाडा घडवताना बघितलं आहे त्यांना. हा चिंचपाडा कसा होता, काय होता. काहींचं असतं की नाही आता इथं ते ब बिल्डिंगांचं हे येतं आहे, आमचं डुप्लेक्स आहे, हे आमची जागा जाणार, असं जाणार. पण खूप जणांचं आहे, पण काही जणांचा ह्याला विरोध आहे की आम्हाला फ्लॅटमध्ये घर भेटतं आहे, चौगुले साहेबांची मुलं आमच्याबरोबर आहेत. आणि इकडच्या प्रत्येक बायकांनी, प्रत्येक माणसांनी हेच डोक्यात धरले की इथं वारसा नाही चालत आहे. काहींचं फार म्हणणं असतं की नाही आता चौगुले साहेबांचं झालं, आता त्यांची मुलं करणार. तर हा आता चौगुले साहेबांना इथं लक्ष देता येत नाही आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलांवरती हे काम सोपवलं आहे. त्याचप्रमाणे वॉर्ड क्रमांक आठमधून अमित चौगुले हे पाहणी करतात, आज सगळी जिम्मेदारी आज त्यांच्यावरती आहे. मी इकडच्या सगळ्या सगळ्यांना सांगेन, ताईंना, काकांना वगैरे, की तुमचं प्रेम नेहमी अमित बरोबर असंच राहू द्या. ज्याप्रमाणे आम्ही त्याला सोमा बोलतो, सोमाबरोबर तुमचं प्रेम असंच असू द्या. आज त्याला वाढदिवसाच्या मी खूप शुभेच्छा देते आणि माझ्या दोन गोष्टी संपवते.
आणि काय?
नाही, चांगले काम करतात आम्ही तर असे पुढच्या वर्षी पण असेच राहू द्या आणि आम्हाला व्यवस्थित सुविधा देतात. आणि आमचे कसे ग्रुप केलाय त्यांनी, व्यवस्थित केलाय. पुढल्या वर्षी पण आमचे असेच शेवटपर्यंत राहू द्या.
दादानी आम्हाला एक वर्ष झाले बचत गटाचे एक चालू केलंय. आम्हाला सहकार्य हमेशा करतात, हमेशा तेच आमचे नगरसेवक व्हावं अशी आमची इच्छा आहे पुढच्या वर्षी.
त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
धन्यवाद.
आणि त्यांचं काम कसं आहे इकडे?
चांगलं आहे त्यांचं काम, पुरी सुविधा करतात ते काम सर्व
काम करतात, नक्की काय काम करतात?
गटर बिटर सर्व ते पाण्याची सोय सर्व केले, पूर्ण केली आहे.
कशी सोय सुविधा पूर्ण केली त्यांनी? काय?
मी स- आम्ही भाऊ आहे, आमच्यासाठी लय चांगला करते, व्यवस्थित करते. पुरा चिंचपाडामध्ये यांची चांगला करते, सुखात दुखात सगळ्याला कामा येते. काय काही राहिला तो बी येऊन उभा राहते. यांना एक फोन केला तो लगेच येते. काय आम्हाला काय कमी पडलं तर यांना पहिला फोन जातो. काय बी चिंचपाडामध्ये कोणाच्याही घरात काही कमी पडू द्या.
अमितभाई चौगुले यांचा वाढदिवसानिमित्ताने त्यांनी ठेवलेला हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला बहुसंख्य महिला म्हणजे हजारोच्या संख्येने महिला उपस्थित आहेत. याच्यावरून त्यांच्या कार्याचा जो काही जे काही कार्य आतापर्यंत त्यांनी केलेलं आहे याचा आम्हाला आता कार्यकर्त्यांना किंवा महिला कार्यकर्त्यांना समजा आता एवढी मोठी उपस्थिती म्हटल्यानंतर त्यांचं कार्यच दिसून येत आहे की ज्या वेळेला ते जनतेसाठी एवढं सगळं काही रात्रंदिवस झटत असतात, मेहनत घेत असतात आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज या ज्या महिला उपस्थित आहेत याच्यावरून त्यांचं कार्य दिसून येत आहे. आज आम्ही सर्व कार्यकर्ते एवढे खुश आहोत. आम्हाला आज आजचा दिवस हा खूप आनंदाचा आहे आणि अमितभाई चौगुले तसेच चौगुले साहेबांच्या म्हणजे विजयजी चौगुले साहेब म्हणजे आमचे साहेब मार्गदर्शक, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता जे काही हे पोरं म्हणजे आम आम्ही सिनियर, आम्ही जुन्या कार्यकर्त्यांमध्ये येतो, पण नवीन जी आता तरुण तडफदार पिढी जी आहे ही संपूर्ण अमितभाई चौगुले, ममितभाई चौगुले आणि शुभमभाई चौगुले यांच्या पाठीशी एनी टाइम एकत्रितपणे उभे राहतात. हे त्यांचा कार्याचा एक समजा चिट्टा आहे, त्यांच्या कार्याचा त्यांना श्रेय आहे.
चौगुले यांचा वाढदिवस आणि त्यांचं नवीन त नवीन तडप नेतृत्व हे चिंचपाड्याकरता कुठल्याही कामामध्ये सर्वांना माणसं जवळ करण्याचे काम आणि असं नेतृत्व हे पहिल्याच वेळा असा कोणी न नवीन नेता, हा नवीन नेता एकदम तरुण तडफदार तडप यांचे का तडफदारीचे कामं, गल्ली बोळातले गटर गटर लाईन, पाण्याचे लाईनीचे कामं आणि ह्या नवीन सुधारणाच्या याच्यावर आज ही जी लोक लोकांची जी संख्या आहे हे खरंच नवीन नवीन नेतृत्व आहे, नवीन नेतृत्व आणि तडफदार नेतृत्व आहे. आणि त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त ह्या जुना चिंचपाडा सात नंबर वार्ड आणि आठ नंबर वार्ड तर्फे त्यांना अनेक अनेक कोटी शुभेच्छा देतो आमच्या चिंचपाड्यातर्फे.
Bureau report, Prabodhandisha News Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.